जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणीताई लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या ब्रेस्ट कॅन्सर आणि रक्तदान शिबिर कर्जुले हरिया व पोखरी येथे मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. एकोणावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य ज्ञानामध्ये महिलांचा बे ब्रेस्ट कॅन्सर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी लस दीपक लंके, बाजार समितीचे सभापती बाबाजी तरटे, उपसभापती बापूसाहेब शिर्के, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, डॉक्टर बाळासाहेब कावरे, सुवर्णा धाडगे, राया आवटी, मोहनराय रोकडे, ॲडव्होकेट राहुल झावरे, संदीप चौधरी, महेंद्र गायकवाड, चंद्रभान ठुबे, डॉक्टर दीपक आहेर, लकी कळमकर, रवींद्र राजदेव, अशोक आंधळे, बबन आंधळे, शशिकांत आंधळे, दत्ता येवले, पार्वती पर्वती चिकणे, बापू ठुबे, शंकर कासुटे, मंगेश आंधळे, मनोज शिंदे, राजेंद्र तराळ, छाया कोकाटे, स्वाती उंडे, भागुजी झावरे, बबलू झावरे, किरण तराळ, प्रसाद नवले, अमोल उगले, दत्तात्रय साळुंके, बाबू आंधळे, सतीश पवार, बाळासाहेब शिंदे, जयराम आहेर, पांडुरंग आहेर, नवनाथ मोरे, धनंजय गुंजाळ, अविनाश मोरे, भाऊसाहेब कोकाटे, संजय काशीद, भाऊ चौधरी आदी उपस्थित होते. पाच लाखांचा विमा. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास पाच लाखांचे विमा कवच मिळणार आहे. त्या दोन लाखांचा अपघाती विमा, तीन लाखांचा जीवन विमा, रक्तदात्यास व त्याच्या नातेवाईकास एक वर्ष मोफत रक्त मिळणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके म्हणाल्या, ग्रामीण महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आढळत असून त्यावर मात करणं ही काळाची गरज आहे. त्याच हेतूनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सभासद यांनी जास्तीत जास्त महिलांना या शिबिराचा लाभ कसा होईल याची काळजी घ्यावी. रक्तदात्यांनाही रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केलंय. खासदार निलेश लंके म्हणाले, राणी लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने हाती घेण्यात आलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. महिलांमधील ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण चिंताजनक आहे. त्यावर मात करण्यासाठी गावागावातील महिलांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं असून त्याचा लाभ प्रत्येक महिलेस मिळाला पाहिजे. रक्तदान शिबिरात तरुणांनी सहभागी होऊन रक्ताच्या दानाबरोबरच विमा कवचाचाही लाभ घ्यावा.